महानगरपालिकेच्या मतदार यादीचे काम महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फतच सुरू चुकीची माहिती अफवांवर विश्वास ठेवू नका खोटी माहिती पसरवल्यास कारवाई आयुक्त तथा प्रशासक यशवंत डागे यांचा इशारा अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्ररूप मतदार यादीचे काम महानगरपालिकेने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांमार्फतच सुरू आहे विधानसभा मतदारसंघाच्या यादीची मूळ पीडीएफ कॉपी महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यात आली होती त्याची प्रिंट खासगी जेरॉक्स सेंटरवरून काढण्यात आली आहे कोणत्याही राजकीय पदाधिकारी कार्यकर्त्याला अथवा बाहेरील व्यक्तीला यादीचे काम देण्यात आलेले नाही नागरिकांनी कोणतीही चुकीची माहिती अफवा पसरवू नये कोणतीही माहिती खात्री किंवा पडताळणी केल्याशिवाय प्रसिद्ध करू नये असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे तसेच मतदार यादी संदर्भात चुकीची माहिती पुरविणाऱ्या नितीन भुतारे यांच्यावर महानगरपालिकेकडून नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे अहिल्यानगर शहरातील समाज माध्यमांवर मतदार यादीचे काम एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला दिल्याची खोटी माहिती प्रसिद्ध केली जात आहे असा कोणताही प्रकार घडलेला नाही महानगरपालिकेला विधानसभेची एक जुलैची मूळ मतदार यादीची स्पॉट कॉपी प्राप्त झाली होती ती खाजगी जेरॉक्स सेंटरवरून प्रिंट काढून घेतलेली आहे महानगरपालिका कर्मचारी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून प्रभाग प्रभागनिहाय मतदार यादीचा फोडण्याचे काम करत आहेत प्रभाग प्रभागनिहाय मतदार याद्या फोडण्याचे काम करत आहे त्यानुसार कंट्रोल चार्ट भरल्यानंतर निवडणूक आयोगाकडील सॉफ्टवेअरमधून प्ररूप याद्या तयार होणार आहेत त्या प्ररूप याद्या चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करून हरकती मागविण्यात येणार आहेत या प्रक्रियेत विधानसभेची मूळ मतदार यादीची प्रिंट काढण्याकरता खाजगी व्यक्तींकडून कोणतेही काम करण्यात आलेले नाही त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये राजकीय पदाधिकाऱ्यांमार्फत काम सुरू असल्याचे वृत्त चुकीचे आहे माध्यमांनी निवडणुकीशी संबंधित वृत्त प्रसिद्ध करताना अधिकृत माहिती घेऊन माहितीची पडताळणी करून प्रसिद्ध करावे नागरिकांनी चुकीची माहिती किंवा अफवा पसरवू नये अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे